छान. आता त्या मुलाच्या बापाला फोन लावा. 10 लाख मागा. आणि हो, सांभाळून, कोणतीही चालाखी करता कामा नये.
वेड मन हे माझ तुझ्यावर ग झुरतय, प्रेम माझ ग पोरी तुझ्या मनात दडतय.
त्याला जर लाज वाटत नसती ना, तर स्वतःहून मला भेटला असता.
ओ असं.
मग एक काम कर, तू जा तिकडे, तिला सांग मला भेटायचं आहे.
गुरु, तुला माझं एक पर्सनल काम करायचं आहे. एक मुलगी पकडायची आहे, ती पण जिवंत.
गुरु, त्या मुलीचा पत्ता लागलाय.
साक्षी, साक्षी! माझ्या साक्षीला हात लावला.
गुरुला पैशाने तोलण्याइतकी लायकी नाही आजपर्यंत कोणाची.
गुरु, तोंड सांभाळून बोल. तुझ्यासारखे 56 उभे करेन.